आमदार खासदार वगैरे सकाळ सकाळपर्यंत उठणार आणि पहिला मोबाईल बघणार खालवर, माझं काय आलंय काय, माझं काय काल चुकलंय काय, माझ्याकडं काय घडलंय काय, हे सगळ्याला माहिती आहे. सगळेजण हेच करतात. जे पत्रकारांच्याकडून, जे डिजिटल मीडियाकडून जी माहिती आम्हाला मिळाल्या तेवढी माहिती कुठंच मिळाली नाही आहे. तुमच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोनच असा आहे की तुम्ही लोकांचं काम करणार आहे, नेत्यांचं नाही किंवा पुढाऱ्यांचं नाही आहे किंवा निवडून आलेल्या माणसांचं नाही. तुमचं काम कर्तव्य आहे लोकांना न्याय द्यायचा आहे आणि ते तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं द्याल, देत राहा. कारण जे लोक निवडून जे प्रतिनिधी देतात त्यांच्यावर अंकुश ठेवायचा, विरोधी पक्षावर अंकुश ठेवायचा, गावामध्ये, जगामध्ये, भारतामध्ये काय चाललंय, महाराष्ट्रामध्ये काय चाललंय, या अतिशय चांगल्या पद्धतीनं अंकुश ठेवायचं काम हे डिजिटल मीडिया करत आहे. आणि हे जर विचारात जर आपण अशी कल्पना जर केली की मीडियाच नाही आहे, पत्रकार नाही आहेत आणि मीडिया नाही आहे, अशी जर कल्पना केली तर देशाचं आणि आपल्या गावाचं काय होईल याचा विचारसुद्धा करवत नाही. त्यामुळं तुमचं अतिशय महत्त्वाचं म्हणजे हे इचलकरंजी चालवणे, त्यानंतर पूर्ण महाराष्ट्र, भारत हे जर पूर्णपणे व्यवस्थित जर चालवायचं जर झालं तर तुमची अतिशय गरज आहे आणि तुम्ही आहे आणि तुमचं लगेचच्या लगेच व्हिडिओ जातात, फोटो जातात, लगेच बातमी जाते. त्यामुळं प्रत्येकजण आपल्या कार्यावर, आपल्या तोंडावर, सगळ्यावर नियंत्रण ठेवायला लागतंय आणि त्याच्यामुळं एक चांगली सवय लागते आणि याचं सगळं श्रेय जातं हे तुम्हाला. आज सकाळी कुठलेही राजकीय नेते जरी असले, किती मला असं वाटतं की साधा एक ग्रामपंचायतचा सदस्य जरी घेतला आणि माननीय पंतप्रधान आणि राष्ट्रपती जरी घेतले तरी मोबाईल असं आमदार खासदार वगैरे सकाळ सकाळपर्यंत उठणार आणि पहिला मोबाईल बघणार खालवर, माझं काय आलंय काय, माझं काय काल चुकलंय काय, माझ्याकडं काय घडलंय काय, हे सगळ्याला माहिती आहे. सगळेजण हेच करतात. हे कशासाठी की आपण दैनंदिन जीवनामध्ये किंवा काल काय आपल्या हातून काय कळत न कळत चुका झाल्या त्याला सुद्धा घाबरतात. मग जाणून बुजून करायचा प्रश्नच नाही आहे. आणि याचं म्हणजे हे तुम्ही आहात म्हणून हे सगळं चाललंय आणि आमच्यासारखे लोकसुद्धा म्हणजे जपून असतात. म्हणजे तुमच्या ह्याच्यामुळं कित्येक चांगल्या घडामोडी घडत असतात, त्याचंही श्रेय तुम्हाला जातंय. आणि मला आलेला अनुभव आहे आत्ता, म्हणजे 8 ते 10 दिवस आम्ही पद स्वीकारल्यानंतर खूप मोठे अनुभव आल्यात. जे पत्रकारांच्याकडून, जे डिजिटल मीडियाकडून जी माहिती आम्हाला मिळाल्या तेवढी माहिती कुठंच मिळाली नाही आहे. या इचलकरंजीमध्ये कुठं चुकायला लागलंय, काय चुकायला लागलंय, कोण चुकायला लागलंय, याची सगळी माहिती पर्सनली फोन करून प्रामाणिकपणे मला पत्रकार देत आहेत. आणि त्याच्यामुळं व्हायलंय काय की लोकांच्या सेवेसाठी ज्या आणलेल्या वस्तू असू देत, निधी असू दे, कामं असू देत, त्याच्यावर आम्ही आता अंकुश ठेवायला लागलोय. आणि हे जर तुम्ही नसला असता तर आम्ही कुठल्याही प्रकारचा अंकुश ठेवला नसता. मला काही पत्रकारांनी काल काय परवा दिवशी काल काय तर सांगितलेलं की त्या बुलेट गाड्या, AC शववाहिका, ट्रॅक्टर ट्रॉल्या नवीन आहेत का तशाच पडून आहेत, ती बातमी ही तुमच्याकडून ज्यावेळी मला माहिती मिळाली त्यावेळी लगेच आम्ही दुसऱ्या दिवशी मिटिंग लावली. साहेब, चोपडे साहेब, तुम्हाला सांगायचं म्हणजे अक्षरशः ज्यावेळी ह्या प्रश्नांची मी उत्तरं त्यांच्याकडून घेतली, हे असं का, हे असं का, हे असं का, तोंड खाली घालण्याशिवाय त्यांच्याकडे पर्याय नव्हता. तोंड खाली घालण्याशिवाय पर्याय नव्हता. तर तुमच्याकडून मला ह्या गोष्टी जर अशा गोष्टी जर कळाल्या नसत्या तर त्या अशाच चालल्या असत्या. आम्ही क्लिअर सांगितलं, ठीक आहे, आता झालं ते झालं, पत्रकारांच्यामुळं आम्हाला माहिती मिळाली, झालं ते झालं, आता सगळं गंगेत गेलं, पण इथून पुढं अतिशय चांगल्या पद्धतीनं आपल्याला काम करायचं आहे. असं प्रत्येक डिपार्टमेंटच्या साहेब म्हणजे त्यांना पनिशमेंट न करता, त्यांना चुकीचं काय न बोलता, संयमानं घेऊन सगळ्या गोष्टी आपण आता परत पूर्ववत चालू करायला लागलोय. मग हे सगळं जे घडतंय हे तुमच्यामुळं. आणि मी पत्रकारांना पर्सनली मी सांगतोय, ज्या काय माहिती असतील, आणि आत्ताही सांगतो, तुम्हाला आवाहन करतो, आपल्या इचलकरंजीच्या हितासाठी, महानगरपालिकेच्या हितासाठी ज्या ज्या गोष्टी तुमच्याकडे असतील की जेणेकरून ज्या ज्या वस्तूमध्ये, ज्या कामामध्ये, ज्या टेंडरमध्ये गोरगरिबांचे पैसे लागलेले आहेत, लोकांचे पैसे लागलेले आहेत, ते पैसे कुठेही वाया जाता कामा नये. जे आपण दिलोय निदान ते तर व्यवस्थित झालं पाहिजे. ठीक आहे, नंतर येणारा निधी आपण चांगल्या पद्धतीने तो डिस्प्यूट करू, सगळ्या गोष्टी व्यवस्थित करू, पण जो गरीब लोकांचा आणि आपला निधी जो महानगरपालिकेमध्ये लागला आहे निदान ते तर काम व्यवस्थित व्हायला पाहिजे, कारण ते ऑलरेडी आपण सगळं दिलेलं आहे. त्यामुळे सगळ्यांना अजून माझे अनेकदा आव्हान आहे, काही जरी असलं, आमचे 65 नगरसेवक आहेत, उपमहापौर आहे, आम्ही महापौर म्हणून आहे, सगळ्यांच्याकडे तुम्ही जे काय आहे ते सगळं सांगा की जेणेकरून आपल्याला एक 4 वर्षामध्ये जे सगळं बदल झालेला आहे, 4 वर्षामध्ये अंकुश ठेवायला कुणीही नाही आहे, ह्याचाही आम्हाला ठीक आहे, आम्हाला एक 2-3 महिने त्रास होणार आहे या गोष्टीचा, आम्ही 100% अंकुश ठेवू, पण तुम्ही जर आम्हाला जर काही गोष्टी जर सुचवला तर आम्ही हे 1 ते 1.5 महिन्यामध्ये 100% तुम्हाला वचन देतो की ते सगळं आम्ही सरळ करू. यात तुमचाही रोल अतिशय महत्त्वाचा आहे. आणि डाळ्यासाहेबांनी आता सांगितलं की आमचं काय चुकीचं छापू नका वगैरे, ही काय ऐकणारी माणसं नाही आहेत डाळ्यासाहेब, त्यामुळं आपण काय चुकायचं नाही आहे, हे काय कोणाचं ऐकत नाहीत आणि तुम्ही ऐकू बी नका. म्हणजे काही करायचं नाही आपल्याला, पार्सलिटी करायची काही गरज नाही आहे. जे तुमचं आहे तेच छापा, जवळचं असू दे लांबचं असू दे. याच्यामुळं काय होणार आहे, एखादा ठीक आहे चुकू शकतोय, डाळ्यासाहेब असू दे मी असू दे, चूक आमची होणार, त्याच्याबद्दल काय हे नाही आहे. तुम्ही एका दुसरी चूक समजून घ्यायची हे बी आम्हाला मान्य आहे, पण वारंवार जर चुका होत असेल तर समजून घेण्याची काही गरज नाही आहे. कुणीही असू दे, तुम्हाला ते तुमचं कर्तव्य म्हणून तुम्हाला करावंच लागणार आहे. म्हणजे हा असू दे तो असू दे, कोणीही जवळचा असू दे लांबचा असू दे, कारण तुम्हाला तुमच्याकडे बघण्याचा लोकांचा दृष्टिकोनच असा आहे की तुम्ही लोकांचं काम करणार आहे, नेत्यांचं नाही किंवा पुढाऱ्यांचं नाही आहे किंवा निवडून आलेल्या माणसांचं नाही आहे. तुमचं काम कर्तव्य आहे लोकांना न्याय द्यायचा आहे आणि ते तुम्ही अतिशय चांगल्या पद्धतीनं द्याल, देत राहा. कुणाचाही काही मागं पुढं बघायचं नाही आहे. मी स्वतः जरी असलो तरी काही चूक माफ करायची गरज नाही आहे, पण सुचवा, ठीक आहे. तुम्हाला अनागावनं जी होणारी चूक आम्हाला हे माहिती आहे की तुम्ही ते आमची चूक काढणार नाही, पण एखादा माणूस जर जाणून बुजून जर काय करत असेल तर त्याला तुम्ही थांबायची गरज नाही आहे, तुम्ही थांबू नका असं मी आवाहन करतो. तसंच सगळ्यांनी आम्हाला इथं बोलवलं, आमचे उबाठाचे बी गटनेते आहेत सगळे, आम्हाला इथं बोलवलं, आमचा सत्कार केला, बोलण्यासाठी आम्हाला संधी दिली, याच्याबद्दल मी सगळ्या पत्रकार, डिजिटल पत्रकार बंधूंचा आभारी आहे. तसेच जे आता ज्यांची निवड झाली सगळ्यांची, त्यांना मी शुभेच्छा देतो त्यांच्या पुढील कामाबद्दल आणि माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
मनापासून धन्यवाद साहेब.